है आमची. हमको कोई रुका सकता नहीं और रुकाने वाला कोई पैदा नहीं हो सकता. आणि म्हणून या ताकदीनं आम्हाला लढायचं आहे. ही लढाई अधिक मजबूत, अधिक ताकदीनं विचाराची लढाई, ही जाती धर्माची लढाई नाही आहे. अरे जेवढं दिव्यांगावर बोललं तेवढं जर जातीवर बोललो असतो तर हम भी शेर बन जाते थे धर्म के. आम्ही धर्म आणि जातीचे शेर झालो असतो, वाघ झालो असतो. पण धर्म जातीत आम्हाला गुंतून राहायचं नाही. प्रत्येकाचा धर्म, प्रत्येकाची जात, त्यानं त्यानं त्याचा त्याचा अभिमान ठेवा, पण प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या दुःखाकडे आम्हाला जायचं आहे. हम कोई धर्म और जात से थोड़ा रिश्ता निर्माण करते हैं, हम तो हर जात और धर्म जहाँ दर्द है वहां रिश्ता निर्माण करते हैं, वहां हम चले जाते हैं. तुम्ही बॅट घ्या जातीचे झेंडे, तुम्ही सांगा जात सगळ्यांना, तुम्ही सांगा धर्म सगळ्यांना. आम्ही त्या धर्म आणि जातीतले दुःख पाहणारे लोक आहोत, ते वेचणार आम्ही. जिथं जिथं दुःख असेल तिथे तिथं धर्म उभा करू, जात उभी करू, ती लढणारा कार्यकर्ता उभा करू, या विचारानं समोर जायचं आहे. मित्र, खचून जाऊ नका, डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. आणि म्हणून आम्ही पाहतोय का यासाठी ही बैठक घेतली. कधी तुम्हाला संदेश येईल, आदेश येईल, पुढच्या लढाईसाठी सज्ज राहावं लागेल. चोवीस तास तुमच्या आमच्या डोक्यात आम्ही पाहतोय. लाडकी बहिणीला महिना दिला, पैसे दिले, चांगलं झालं, पण ज्याले दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढावं लागतं. हा तुमचा खऱ्या अर्थानं नामर्दांगीपणा आहे. याची लाज सरकारला का वाटत नाही, हा आमचा सवाल आहे. ज्या मायचं आमच्या भगिनीचं कुंकू पुसल्या गेलं, आम्ही पाहतोय सक्का पती ज्याचा राहिला नाही, त्याला तुम्ही पंधराशे देता, न मागता देता, पण जो अडचणीत आहे, कष्टात आहे, मेहनतीत जगत, त्याला मात्र लढावं लागतं. हे दुःख आहे, खरं दुःख हे आहे. सत्ता कोणाची असू दे, पण ते सामान्य माणसाच्या आणि कष्ट करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं आम्हाला लढाई उभी करायची आहे. आणि म्हणून आम्ही पाहतोय महिला आणि मानधनापुरती ही लढाई नाही, ही अभिमानाची स्वाभिमानाची लढाई आहे, ही अस्तित्वाची आहे. जसं जातीचं आणि धर्माचं अस्तित्वाच्या लढाई सुरू आहे, तशी वेदनाचं सुद्धा अस्तित्व झालं पाहिजे, त्याची अस्मिता जागृत झाली पाहिजे. त्या भावना अवघ्या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानाच्या धर्तीवर पुन्हा पुन्हा उमटल्या पाहिजे. मित्र हो, जाती आणि धर्माच्या लढाईत तुम्ही सत्य देऊ शकता, पण आशीर्वाद घ्यायचा असेल तर ह्या वेदनाच्या लढाईमध्ये उभं राहावं लागेल. त्याच्या बाजूने खऱ्या अर्थानं सक्षमपणे आम्ही पाहतोय तो विचार आम्हाला लोकांपर्यंत न्यावं लागेल. हे फार महत्वाचं आहे. जाती धर्माच्या लढाईमध्ये सत्ता भेटू शकतं, पण आशीर्वाद मात्र आमच्या लढाईत भेटल्याशिवाय राहणार नाही, हे खऱ्या अर्थानं सांगायचं आहे. हे आशीर्वाद घ्यायची लढाई आहे मित्र. आणि म्हणून आपण येत्या लगेच तारखेमध्ये आपण लगेच एक मोठं आंदोलन उभं करायचं आहे. प्रचंड ताकदीनं कामाला लागा. माझ्या तालुक्यातून हजार लोक कसे येईल? आमच्या ज्या भगिनी, विधवा भगिनी आहेत त्याला जवळ करा. जे समदुखी आहे, समजातीचे म्हणत नाही मी, समधर्माचे म्हणत नाही, समदुखी जे लोक आहेत त्याला त्याला एकत्र करा. इथून गेल्यानंतर जे काही तुमच्या व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर रंगू द्या ही लढाई, ती जाती धर्माची नाही तर दुःखांची लढाई लढू द्या. या वेदना जाऊ द्या सगळ्याकडे. जे आमच्यासारखे दुःखी असेल त्याला एकत्र करण्याचं काम करा. एक तालुक्यातून हजार हजार लोक येईल आंदोलनात, अशा ताकदीनं आम्हाला उभं राहण्याची गरज आहे. कधीही संदेश होऊ शकतं, कधीही उभं राहावं लागतं. हातात तलवार जरी नसेल तर लढावं लागतं, हे सुद्धा डोक्यात. आणि म्हणून असं सांगू नका बच्चू भाऊ आज काही जमलं नाही, कारण म्हशीचं दूध काढणारा माणूसच गडी घरी आला नाही. असं कारण सांगून थांबणं मला वाटतं आता ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी ते घातक ठरू शकतं. आणि म्हणून सगळ्यांनी ही जबाबदारी पेलली पाहिजे. काय महाराष्ट्र कार्यकारिणी तुम्हाला बरखास्त करायचं आहे, कोणाला निवडायचं आहे, हा तुमचा अधिकार आहे, तुम्हीच तो निवडा. बच्चू कडू तुमच्यासाठी लढासाठी आला, पद द्यासाठी आला नाही, हे मात्र तेवढं खरं आहे. संघटनेत सिद्धता झाली पाहिजे, संघटना शिस्त असली पाहिजे, हे मान्य आहे. पण हा कठीण प्रसंग माझ्यावर देऊ नका. हा कठीण आहे. कोणाले प्रमुख म्हणू, कोणाले जिल्हा प्रमुख म्हणू, कोणाले राज्य प्रमुख म्हणू, हे माझ्याकडून शक्य नाही. मी जेवढा आम्ही पाहतोय कणखर वाटतो तेवढा हळवा सुद्धा बच्चू कडू आहे, हे सुद्धा डोक्यात ठेवा. येले बाजूला ठेव, तेले बाजूला ठेव, याला पद दे, हे बच्चू कडूला जमत नाही. याच्यात तो बच्चू कडू फेल आहे. म्हणून तो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हीच एकत्र व्हा, बसा, जबाबदारी द्या. हा नाही तो अशा पद्धतीनं कामाला लागा, निस्वार्थपणे राहा. पद माणसाले मोठं करत नाही. बच्चू कडू जर आमदारच होता रे साधा, पण लोक असं म्हणतं ना, असं म्हणतंय कि वहां सौ पार्टी के लोग थे, लेकिन बच्चू कडू सौ को भारी था. दिलदार था, मजबूत भी था. अरे शंभर पार्टीचे असणारे आमदार ज्या ताकदीनं तिथं बोलले नाही, तो कधी आम्ही डर तो कधी तुमच्या आमच्या डोक्यात ठेवला नाही. जे काही असेल ते सडेतोड होतं, जे काही होतं ते सगळ्यांसाठी, दुखितांसाठी होतंय. आम्ही कधी त्याचा डरच मानला नाही. नेता क्या हमको डरा सकते हो, सत्ता क्या हमको डरा सकती है. अरे सत्ते को डराने वाले हम हैं, उसके लिए पैदा हुए. आणि त्यासाठी आम्हाला पाहतोय ही लढाई मित्र पद आणि पदासाठी नाही.
खरं तर सत्तेसाठी बच्चू कडू पैदाच झाला नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनच असलं नसलं आमदारकी पद जरी काही लोकांना काही वेगवेगळ्या प्लॅनिंग करून वेगवेगळ्या प्रकारचं जात धर्माचं राजकारण आणून पाळलं जरी असेल तर बच्चू कडू एवढा साधा नाही, सोपा नाही, एवढा कमजोरही नाही, तो पदामुळे पडत. अरे अभी मजा तो अब आएगी भाई, हम चलेंगे, मजा आता येणार आहे. पुन्हा बच्चू कडू त्याच ताकदीनं आम्ही पाहतोय पेटून, त्याच्यापेक्षा अधिक दहा गुणा जास्त. मित्र, छत्रपतीचा काळ होता, हजारो सैनिक पडलेले होते, रक्तबांबाळ झाले होते, पण पुढचा किल्ला हाती घ्यायचा होता. मरणाऱ्या सैनिकाची पर्वा केली नाही, रयतेचं राज्य आलं पाहिजे म्हणून आपल्या सवंगड्याच्या छातीवर पाय टाकला, हातात तलवार घेतली, दुसरा किल्ला ताब्यात घेतला, लढायला लागला. तो रयतेसाठी, सामान्य माणसासाठी. जिजाऊचा एक शब्द फार महत्वाचा आहे. राजे राजे पण महत्वाचं नाही, किल्ले गड महत्वाचे नाही. हे किल्ले गड ज्याने या किल्ले गडाच्या माध्यमातून माझ्या सामान्य माणसाला जेव्हा दुःख पोहोचवलं ते रयत महत्वाची आहे, सत्ता महत्वाची नाही, हे रयतीचे दुःख महत्वाचे आहे. आणि मग ते रयत महत्वाचे, ते कुठल्या जातीची आहे, धर्माची आहे, पंथाची आम्हाला माहित नाही. जे जे काय ज्या जातीची धर्माची असेल त्याच्यातले दुःख वेचवायचे आम्हाला, ते दुःख आम्हाला खऱ्या अर्थानं वेचून ती लढाई जाती धर्माच्या व्यतिरिक्त आम्हाला अधिक मजबूत करायची आहे. म्हणून लढणं नाही, लढणं पडणं, लढा लागेल आपल्याला. रडणारे तुमच्या डोळ्यातले शब्द थांबवा लागल. तुमच्या भावना मला माहित आहे की बच्चू कडू नाही पडला पाहिजे होता, हे बरोबर आहे, पण पडला ना तो आता, तो टेक्निकली पडला असेल तिथे, पण तुमचा माझ्यावर विश्वास कमी झाला की काय तुमच्या डोळ्यात पाणी येतं. मला वाटतंय तलवार चली गई हाथ से, बाहों में जोर उतना ही है जो छत्रपति का विचार है, बाबा साहेब आंबेडकर का, महात्मा ज्योतिबा का विचार है, उस विचार से फिर से आएंगे. आणि मग आम्ही पाहतोय.